सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 13वा भाग चौथा, ओवी संख्या आहे 301 ते 400. हे पाणी उगमाच्या ठिकाणीच वाळून गेले आहे, ते नदीच्या ओघामध्ये कोठून राहील? शरीरातून जीव गेल्यानंतर त्या देहाच्या ठिकाणी हालचाल आहे काय? म्हणून मनाचा मनपणा नाहीसा होईल त्यावेळी अगोदरच इंद्रियांची कर्मे राहतात, म्हणजे इंद्रियांची कर्मे करण्याची शक्ती बंद पडते, ज्यामुळे सुताच्या दोरीने हलणारी बाहुली सूत्रधाराशिवाय व्यर्थ असते. अर्जुना, त्याप्रमाणे मन हे सर्व या इंद्रियांच्या व्यापारात मूळ आहे व हेच या सर्व इंद्रियांच्या द्वाराने वागत असते. परंतु ज्या वेळेला जसे ज्या वासनेच्या रूपाने मन आत होऊन असते तसेच ते इंद्रियांच्या व्यापार रूपाने बाहेर येते. ज्याप्रमाणे पक्व झालेला सुगंध मोठ्या उत्साहाने गाजावाजा करीत बाहेर येतो, त्याप्रमाणे मनात अहिंसा चांगली बळावली म्हणजे तीच इंद्रिय व्यापारातून दिसून येते. म्हणून ही सर्व इंद्रिये मनात असलेल्या त्याच अहिंसारूप संपत्तीच्या भांडवलाचा खर्च करीत असतात. म्हणजे अहिंसेचा इंद्रियांकडून अव्याहत खर्च होऊनसुद्धा अहिंसा रूप भांडवल संपत नाही. समुद्रास पूर्ण भरती आली म्हणजे जसा तो समुद्रच आपल्या भरतीच्या पाण्याने खाड्या भरून टाकतो, त्याप्रमाणे चित्तात अहिंसेची दाट भरती झाली म्हणजे चित्तच या सर्व इंद्रियांना आपल्या अहिंसा रूप जलसंपत्तीने भरून टाकते. फार बोलणे राहू दे पंतोजी, आपणच स्पष्ट अक्षरांच्या ओळी लिहितो. त्याप्रमाणे मनाने आपले दयालुत्व हातापायास आणले व मग तेथे म्हणजे हातापायांचे ठिकाणी मनानेच अहिंसेला उत्पन्न केले. म्हणून अर्जुना, इंद्रियांच्या अहिंसेच्या वर्णनाने मनाच्याच अहिंसेच्या वागणुकीचे स्पष्ट वर्णन केले. याप्रमाणे मनाने, देहाने, वाचेने सर्व हिंसेचा त्याग झालेला त्याच्या ज्याच्या ठिकाणी तुला दिसेल तो पुरुष ज्ञानाचे विस्तृत मंदिर आहे असे समज. हे राहू दे, तो पुरुष म्हणजे केवळ ज्ञानाची मूर्ती होय. जी अहिंसा आपण कानाने ऐकतो अथवा ज्या ग्रंथाचा आधार घेऊन आपण निरूपण वर्णन करतो ती अहिंसा पहावी अशी इच्छा जेव्हा उत्पन्न होईल तेव्हा त्या पुरुषालाच पहावे. ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांच्या जवळ परिहार देतात. असे जे देव म्हणाले ते मी वास्तविक एका शब्दाने सांगावे, परंतु माझ्या सांगण्याचा फार विस्तार झाला, याबद्दल मला आपण क्षमा करावी. कदाचित आपण असे म्हणाल की हिरव्या चाऱ्यात गाय, म्हैस वगैरे जनावर सुटले असता ते जसे चाऱ्याच्या लोभाने पुन्हा मागे घराच्या वाटेस लागण्याचे विसरते, अथवा वाऱ्याच्या वेगाने पक्षी जसा आकाशात आपल्या घरट्यापासून दूर दूर उडत जातो, त्याप्रमाणे आवडीच्या योगाने स्फुरण येऊन वेगवेगळ्या रसांचा स्वाद मिळाल्याने माझी बुद्धी वहावत गेली, ती आवरत नाही. तर ऐका महाराज, तसे नाही, विस्तार करण्याला कारण आहे, नाहीतर अहिंसा हे पद 3 अक्षरांचेच आहे. अहिंसा म्हणावयास थोडी आहे, परंतु जेव्हा कोट्यवधी मतांचा विचार करून त्यांचे खंडन करावे तेव्हा महाराज ती स्पष्ट होते. एरवी प्राप्त झालेल्या अन्य मतांचे निरसन न करता अंगच्या जोराने तुमच्या पुढे बोललो तर ते चालणार नाही. रत्न पारखणाऱ्या लोकांच्या गावात गंडकी कसोटीचा शालिग्रामासारखा दगड रत्न म्हणून विकले जाईल असे वाटत असेल तर ती गाठोड्यातून सोडून बाहेर काढावी व सरस्वतीची स्तुती कितीही केली तरी ती पुरी होणार नाही, म्हणून तिची स्तुती करू नये. ऐका, जेथे ज्या बाजारात कापराला वास मंद आहे असे म्हणतात त्या बाजारात कापूर म्हणून पिठाची विक्री कशी होईल? म्हणून महाराज, या सभेमध्ये नुसत्या बोलकेपणाच्या आवेशाने बोलण्याला जवळीक पसंती मिळणार नाही. सर्वसाधारण अशी अहिंसेची कल्पना व निरनिराळ्या मतांप्रमाणे अहिंसेसंबंधी विशेष कल्पना यांचा कालवा करून जर मी बोललो तर ते व्याख्यान आपल्या कानाच्या मुखाकडे नेणार नाही. शंकारूपी कचऱ्याने जेव्हा स्वच्छ सिद्धांत मळला जातो तेव्हा त्या सिद्धांताकडे येत असलेले तुमचे लक्ष मागल्या पावलीच पळेल. गोंडाळाची खोळ पांघरून जी उदके असतात त्या उदकाची हंस वाट पाहतात काय? किंवा ढगामधून ज्या वेळेला चांदणे येते त्या वेळेला त्या मळकट चंद्रप्रकाशाचा उपभोग घेण्याकरता चकोर पक्षी कौतुकाने देखील आपली चोच सरसावीत नाहीत. त्याप्रमाणे जर माझे निरूपण निर्विवाद शंकारहित होणार नाही तर तुम्ही माझ्या ग्रंथाविषयी उत्सुक असणार नाही व ग्रंथाचा स्वीकार करणार नाही. इतकेच नव्हे तर शिवाय आणखी तुम्ही रागावाल. निरनिराळ्या मतांचे निराकरण न करता जर अहिंसेचे व्याख्यान केले तर त्या व्याख्यानात आक्षेपाचा संबंध दूर होणार नाही. त्यामध्ये शंकेच्या पुष्कळ जागा राहतील व महाराज तसले व्याख्यान मला तुमची प्राप्ती होऊ देणार नाही. आणि माझे ग्रंथ रचणे याच हेतूने आहे की तुम्ही संतांनी नेहमी प्रसन्न असावे. सहज विचार करून पाहिले तर तुम्ही खरोखर गीतार्थाचे अहाते आहात असे समजून मी गीतेचा आश्रय केला, तिला जीवासारखी प्रिय मानून तिचे व्याख्यान करू लागलो. जी आपली सर्व मालमत्ता पूर्ण कृपा आहे ती द्याल व हिला गीतेला सोडवून न्याल. म्हणून गीता हा खरोखर ग्रंथ नव्हे तर माझ्याजवळ तुमचे तारण आहे. अथवा तुम्ही आपल्या सर्वस्वाचा लोभ धराल व तारणाचा अव्हेर कराल तर गीतेची व माझी एकच गती आहे असे समजा. फार काय सांगावे, मला तुमच्या कृपेशी काम आहे व या कृपेकरता मी हे ग्रंथाचे निमित्त केले. तरी तुम्ही जे रसिक त्या तुम्हा योग्य व्याख्यान योजावे लागले म्हणून माझ्याकडून अन्य मतांची चर्चा झाली. तो व्याख्यानाचा विस्तार झाला. श्लोकाचा अर्थ एकीकडे राहिला. या माझ्या बोलण्याबद्दल मला लेकराला आपण क्षमा करावी. आणि जेवीत असताना घासातील खडा काढताना वेळ लागतो तर जेवणाराला तो घासातील खडा काढण्याला वेळ लागला व आपले जेवण आटोपण्यास उशीर केला तर त्यात जेवणाराचा दोष नाही, कारण घासातील खडे वगैरे कचरा काढून टाकलाच पाहिजे. अथवा सोबतीच्या संभावित चोराला चुकवून आल्यामुळे घरी येण्यास मुलाला जास्त दिवस लागले तर आईने मुलावर रागवावे किंवा तो जिवंत घरी आला म्हणून त्याच्यावरून मीठ मोहऱ्या वगैरे ओवाळून त्याची दृष्ट काढावी. परंतु हे माझे बोलणे वरच्यासारखे शाबासकी देण्यासारखे नाही, तर माझे बोलणे पाल्हाळाचे होते व ते तुम्ही सहन केले हे म्हणणेच बरे. तर आता महाराज ऐका. देव असे बोलले.
भगवान म्हणतात, हे ज्ञानरूपी उत्तम दृष्टी असणाऱ्या अर्जुना, आता तुला ज्ञानाचा उत्तम परिचय करून देतो, तू इकडे लक्ष दे. तर जेथे चरफडल्याशिवाय क्षमा असेल तेथे ज्ञान आहे हे तू पक्के ओळख. फार खोल तळ्यात ज्याप्रमाणे कमळाचे वेल विपुल वाढतात अथवा भाग्यवान पुरुषाच्या येथे जशी संपत्ती अलोट येत असते, अर्जुना, त्या मानाने ज्याच्या ठिकाणी क्षमा वाढत असते तेही ज्या लक्षणांपासून कळते ती लक्षणे आम्ही निश्चितपणे सांगतो. ज्या भावनेने आवडता अलंकार धारण करतात त्याप्रमाणे जो सर्व सहन करतो, आध्यात्मिक, आधिभौतिक व आधिदैविक अशा तीन प्रकारच्या तापांचे समुदाय आहेत, ते सर्व जरी एकदम त्याच्यावर कोसळले तथापि जो डगमगत नाही, इच्छा असलेली एखादी वस्तू मिळाली असता जेवढा संतोष होतो तेवढ्याच संतोषाने अनपेक्षित वस्तू प्राप्त झाली असता तिचा आदर करतो. जो मान व अपमान मनाच्या सारख्या स्थितीने सहन करतो व सुखदुःखे ही ज्याच्या ठिकाणी सामावली जातात, सारखी मानली जातात व निंदा आणि स्तुतीने ज्याचे मनाची स्थिती दोन प्रकारची सुखाची व दुःखाची होत नाही, उन्हाळ्याने जो तापत नाही व हिवाने जो कापत नाही आणि काही जरी प्राप्त झाले तरी तो भीत नाही, मेरू पर्वत आपल्या शिखराचे जसे ओझे मानित नाही अथवा वराह अवतार ज्याप्रमाणे पृथ्वीला ओझे म्हणत नाही, ज्याप्रमाणे अनेक चराचर प्राण्यांनी पृथ्वी जशी दडपली जात नाही त्याप्रमाणे नाना प्रकारची सुखदुःखादी द्वंद्वे प्राप्त झाली असता जो श्रमी होत नाही, पाण्याचे लोट घेऊन नदी व नदी यांचे समुदाय आले असता समुद्र ज्याप्रमाणे आपल्यात सर्वांचा समावेश करून घेतो त्याप्रमाणे ज्याच्या ठिकाणी सहन न करणे हे कधीच नसते आणि आपण सहन करीत आहोत अशी आठवणही ज्याच्या ठिकाणी राहत नाही. जे जे काही सुखदुःखादी भोग शरीराला प्राप्त होतात ते सर्व आपले स्वरूपच आहे असे जो समजतो व म्हणून आपण अलौकिक असे काही सहन करतो असा अभिमानाचा पगडा त्याच्यावर बसत नाही. हे प्रियतमा अर्जुना, दात ओठ न चावता स्वभावताच असलेली ही क्षमा ज्याच्या ठिकाणी असते त्या पुरुषाच्या योगाने ज्ञानास मोठेपण प्राप्त होते असे समज. अर्जुना, तो पुरुष ज्ञानाचे जीवन आहे. आता अर्जुनाचे स्वरूप तुला सांगतो, ऐक. अर्जुना, तर ज्यास आर्जव म्हणून म्हणतात ते असे आहे की ज्याप्रमाणे प्राणांचे प्रेम कोणासंबंधीही असेना का ते सर्वांवर एकसारखेच असते, अथवा सूर्य जसा तोंड पाहून प्रकाश करीत नाही किंवा आकाश जसे सर्व जगाला सारखीच जागा देते त्याप्रमाणे ज्याचे मन निरनिराळ्या माणसांशी निरनिराळे नसते आणि ज्याची वागणूकही अशा प्रकारची असते की सर्व जगच त्याच्या ओळखीचे आहे, त्याचे जगाशी फार जुने नाते आहे आणि आपले व परके ही भाषा तो जाणत नाही, त्याचे वाटेल त्याच्याशीही पटते आणि पाण्याच्या सारखी ज्याची वागण्याची रीत असते आणि कोणाही विषयी त्याचे चित्त विकल्प घेत नाही. वाऱ्याचे वाहने जसे सरळ असते तसे ज्याच्या मनातील विचार सरळ असतात आणि ज्याला संशय व लोभ नसतात. आईपुढे येणाऱ्यास मुलास जशी शंका वाटत नाही, त्याप्रमाणे आपल्या मनातील विचार लोकांना सांगताना तो मागे पुढे पाहत नाही. ज्याप्रमाणे उमललेल्या कमलाला आपला सुवास जसा मर्यादित जागेत दाबून ठेवता येत नाही, त्याप्रमाणे ज्याचा जीव कोनाकोपरा जाणतच नाही, म्हणजे ज्याच्या अंतःकरणाला गुप्त जागा माहीत नसते. रत्नाचा निर्मळपण असतो, पण त्याच्यापेक्षा त्याच्या किरणांचा निर्मळपणा अधिक पुढे असतो. त्याप्रमाणे ज्याचे मन पुढे असते व करणे पाठीमागून असते, जो कोणत्याही बाबतीत आगाऊ विचार करण्याचे जाणतच नाही व जो आत्मानुभवात तृप्त असतो, जो आपल्या मनाने कशाशी चिकटतही नाही व कशाचा मुद्दाम त्यागही करत नाही, ज्याची दृष्टी कपटी अथवा ओशाळी नसते व ज्याचे बोलणे संशययुक्त नसते आणि कोणाशीही हलकट बुद्धीने वागत नाही, ज्याची दहाही इंद्रिये सरळ, निष्कपट आणि शुद्ध असतात, अमृताच्या धारेप्रमाणे त्याचे अंतःकरण सरळ असते. फार काय सांगावे, जो या चिन्हाचे माहेर असतो अर्जुना, तो पुरुष आर्जवाची मूर्तीच आहे व तो पुरुष ज्ञानाने आपले राहावयाचे ठिकाण केले आहे असे समज. आता यानंतर गुरुभक्तीचा प्रकार सांगू. हे चतुरांचा राजा, तो तू ऐक. ही गुरुसेवा सर्व भाग्यांची उत्पन्न होण्याची जमीन आहे व जी सेवा शोकग्रस्त जीवाला ब्रह्म करते ती गुरुभक्ती आता तुला स्पष्ट सांगितली जाईल. मात्र तू तिकडे एकसारखे लक्ष दे. तरी सर्व जलसंपत्ती घेऊन गंगा ही जशी समुद्रात प्रवेश करते अथवा वेद जसे ब्रह्मपदात प्रविष्ट होतात अथवा आपल्या जीवासह व आपल्या अंगच्या गुणा व गुणांसह सरसकट आपल्या स्वतःला पतिव्रतेने उत्तम प्रकाराने आपल्या पतीस दिले, त्याप्रमाणे ज्याने आपले अंतर मनादिक व बाह्य इंद्रियादिक गुरुकुळाला अर्पण केले व आपल्याला गुरुभक्तीचे घर केले आहे, ज्याप्रमाणे विरहिणीचे चित्तात प्रियकर असतो, त्याप्रमाणे ज्या देशात गुरुचे घर असते तो देश ज्याच्या मनामध्ये असतो. गुरुच्या देशाकडून जो वारा येत असेल त्या वाऱ्याला पाहून ज्याला त्याला समोरा धावून जातो व त्याच्या मार्गात आडवा पडून म्हणतो, आपण माझ्या घरी यावे. सद्गुरूविषयीच्या खऱ्या प्रेमाने जो वेडा झाल्यामुळे ज्याला त्या दिशेशीच बोलणे आवडते व जो आपल्या जीवाला गुरुच्या घरात मिरासदार करून ठेवतो, परंतु वासरास दोरीने बांधून ठेवल्यामुळे त्यास गायीकडे जाण्याची इच्छा असूनही जसे हलता येत नाही, त्याप्रमाणे गुरुची आज्ञा हेच कोणी एक दावे त्याने देहास बांधून टाकल्यामुळे त्याला एकट्याला आपल्या गावी राहणे पडून गुरुच्या गावाकडे धाव घेता येत नाही. जो म्हणतो ही गुरु आज्ञारूपी दाव्याची गाठ केव्हा सुटेल व केव्हा तो गुरु भेटेल, तो गुरुच्या वियोगात जाणाऱ्या निमिषाला युगाहून मोठे मानतो. अशात जर कोणी गुरुच्या गावचे आले अथवा स्वतः गुरुनेच पाठवले तर जसे मरावयास टेकलेल्या पुरुषास आयुष्य प्राप्त व्हावे अथवा सुकणाऱ्या अंकुरावर जशा अमृताच्या धारा पडाव्यात अथवा थोडा पाण्यातला मासा जरा जसा समुद्रात यावा अथवा दरिद्री पुरुषाला जसा द्रव्याचा ठेवा सापडावा किंवा आंधळ्याला जशी पुन्हा दृष्टी यावी अथवा भिकाऱ्याला जसे इंद्रपद मिळावे त्याप्रमाणे गुरुकुळाच्या निमित्ताने मोठा आनंद झाल्यामुळे ज्याला आपण इतके वाढलो असे वाटते की आकाशाला आपण सहजच कवटाळू. ज्या पुरुषाच्या ठिकाणी गुरुकुळा संबंधाने असे प्रेम व प्रेम तू पाहशील त्याच्यापाशी ज्ञान चाकरी करते असे समज. आणि आतल्या बाजूने अंतःकरणात प्रेमाच्या जोराने श्री गुरुमूर्तीची ध्यानाने उपासना करतो. अंतःकरणाची शुद्धता हेच कोणी एक आवार, त्या आवारामध्ये आराधना करण्याला योग्य जो गुरु त्याची प्राणप्रतिष्ठा करतो व मग काया वाचा मनाने श्री गुरुचा लवाजमा आपण बनतो. अथवा ज्ञानाच्या आवारात असणाऱ्या आनंदाच्या देवळामध्ये गुरुरूपी लिंगाला ध्यानरूपी अमृताचा अभिषेक करतो. बोधरूपी सूर्य उगवताच बुद्धिरूपी टोपलीत अष्टसात्विक भाव भरून तो त्यांची लाखोली श्री गुरुरूपी शंकराला वाहतो. पवित्र काल याच कोणी शिवपूजनाचा 3 वेळा त्यात जीवपणरूपी धूप जाळून ज्ञानरूपी दिव्याने निरंतर ओवाळतो. गुरुला ऐक्यभावरूपी नैवेद्य नेहमी अर्पित करत राहतो व आपण पूजा करणारा गोसावी होऊन गुरुला शंकराची पिंडी करतो अथवा जीवरूपी शय्येवर गुरुला पती करून भोगतो. अशी प्रेमाची आवड त्याची बुद्धी बाळगते. कोणा एका वेळी मनात गुरुविषयी प्रेम भरले की त्याला त्या प्रेमाला क्षीरसमुद्र असे नाव देतो. त्या प्रेमरूपी क्षीरसागरामध्ये ध्येय जे गुरु त्यांच्या ध्यानापासून होणारे जे अपार सुख ते सुखच शेषरूपी शुद्ध गादी समजतो व त्यावर श्री विष्णूप्रमाणे जलशयन करणारे श्री गुरु आहेत असे समजतो. श्री गुरुरूपी विष्णूच्या पायांची सेवा करणारी लक्ष्मी आपणच होतो व आपणच गरुड होऊन पुढे उभा राहतो. आपणास श्री गुरुरूपी विष्णूच्या नाभिकमळात जन्म घेतो म्हणजे ब्रह्मदेव होतो. गुरुमूर्तीच्या प्रेमाने असे ध्यानसुख अंतःकरणात अनुभवतो. एखादे वेळी आपल्या भावाच्या बळाने गुरुला आई मानतो व मग आपण त्या आईच्या मांडीवर स्तनपानाच्या सुखाने लोळतो. अथवा अर्जुना, चैतन्यरूपी झाडाच्या खाली गुरुला गाय कल्पून आपण तिच्या पाठीमागे असणारे वासरू होतो. गुरुच्या प्रेमरूपी जाळात आपण मासोळी बनतो. कोणा एका वेळेला हीच कल्पना करतो. गुरुकृपेच्या ठिकाणी अमृताच्या वृष्टीची कल्पना करतो व आपल्या ठिकाणी सेवानिवृत्तीरूपी रोपाची कल्पना करतो. असे संकल्प त्याचे मन करते. डोळे उघडले नाहीत व पंख फुटले नाहीत असे पक्ष्याचे पिल्लू आपणच होतो. त्याच्या प्रेमाचे अमर्यादपण कसे आहे? तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.